MaharashtraLokNews channel.
अविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर अंतर्गत पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना संघटनेच्या श्री मदने रामलिंगा विलासराव लातूर जिल्हा अध्यक्ष यांची निवड करण्यात आली आहे. उपसंपादक योगेश पाटील निकम. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक वरकड पाटील यांच्या आदेशाने व उपाध्यक्ष श्री कैलास पाटील गाडेकर यांच्या सूचनेनुसार व शीलरत्न नवनाथ गायकवाड मराठवाडा संपर्क प्रमुख अशी शिफारस यांनी संघटनेचे राष्ट्रीय सचिव यांना केली. श्री योगेश पाटील निकम व अध्यक्षतेखाली तसेच महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष श्री तेजस भाऊ आरकडे व महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील भाऊ दाभाडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव श्री गजानन पाटील देठे यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली. यांना नियुक्त संस्थापक सचिव श्री योगेश पाटील निकम यांनी दिले आहे. यावेळी राष्ट्रीय सदस्य डॉक्टर नरेंद्र पुजारी, बबिताताई संजय बत्तीशे, ज्ञानेश्वर बडोगे, सुरेखा निकम, नंदाताई ढिकले सोनवणे, महाराष्ट्र प्रदेश प्रसिद्ध प्रमुख धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर युवा जिल्हाध्यक्ष बापू सोमासे, संगीता दीपक नेत्रगावे, जिल्हाध्यक्ष महिला आघाडी लातूर शांतीलाल पल्लारे, भगीनाथ रावते, गोकुळ दंडगव्हाळ, सुभाष गायकवाड, राजू भाऊ थोरात, संदीप पवार, मीना पवार आदीसह अनेक सभासद व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे.